हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी. आज आपण बनवणार आहोत चकली. दिवाळीचं पीठ राहिलं होतं त्याची चकली बनवणार आहोत. तर पीठ मळून घेतले असं मोहन वगैरे तेलाचं घालून आणि गरम पाण्याने उकड नाही, बिन उकड काढता ही चकली केलेली आहे. उकड नाही काढली, गरम पाणी घेतले, गरम पाण्याने पीठ मळले आणि थोडा वेळ ठेवलं, मग चकली करायला घेतली. या पद्धतीने थोडंसं घट्टच पीठ मळायचं, जास्त पातळ मळलं की त्याला काटे येत नाहीत, खूप छान त्याला काटे येतात. हे बघा, या पद्धतीने थोडासा जोर लागतो पण चकलीला काटे खूप छान येतात. राहिलेलं पिठाचं काय करायचं म्हणून परत चकल्या केल्यात. चकलीचं पीठ होतं, चकली भाजणी. अर्धा किलो चकली भाजणी होती घरात. 3 महिने चकली भाजणी टिकते ना, आता महिना झाला आज दिवाळी होऊन. म्हटलं चला करूया. आता दिवाळीची चकली तर संपली, तुमची संपली का नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज करा. हे बघा, या पद्धतीने मंद गॅसवर ह्या चकल्या तळून घ्यायच्यात या पद्धतीने. जास्त फास्ट गॅस, जोरात गॅस करायचा नाही, मंद गॅसवरच आपण या चकल्या तळून व्यवस्थित घ्यायच्या आहेत. एक 4-5 मिनटं लागतात छान चकली तळून घ्यायला. हे बघा, या पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेतल्यात. खुसखुशीत झाल्यात, खूप छान झाल्या त्या चकल्या. व्हिडिओ आवडलं असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज करा. तर हे बघा, इतक्या चकल्या झाल्या अर्धा किलोच्या, जवळजवळ 20-25 तरी असतील. हे बघा खुसखुशीत झाले. तर चला सर्वांना बाय बाय.